मी आज पिंपरी पेठाच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांशी बोललो आणि ज्या घटना घडल्या तर तिथे जेवढी काही बरीचशी जनता होती ती आज मला सकाळपासून पासआउट झाली आणि मी खूप गांभीर्याने या गोष्टीचा विचार करून दखल घेतलेली आहे. माझ्या लक्षात आलंय की 10 तारखेला ही घटना घडली, 10/5 आणि 17/5 यांनी म्हणजे वन अधिकारी अमोल सातपुते आणि रवींद्र चौधर, मी जबाबदारी बोलतोय DYSP Junnar, या लोकांनी एकत्र येऊन या तालुक्यातले वारंवार होणारे बिबट हल्ल्यामध्ये शेतकरी मरत असताना इथे कोणीही जास्त येऊन एकत्र येऊन प्रशासनाला जाब विचारू नये म्हणून यांनी या ठिकाणी बनाव केलेला आहे. त्या असलेल्या फॉरेस्टच्या महिलेला कोणीही गळा दाबलेला नाही, यांच्याकडे एकही पुरावा नाही. आणि मी रवींद्र चौधर साहेबांची सुद्धा चौकशीची मागणी उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना लेखी स्वरूपात करणार आहे. यांनी बनाव करायचे कार्यक्रम चालू केलेले तालुक्यामध्ये. हे शेतकऱ्यांच्या बाजूने नाहीत, अधिकारी शेतकऱ्यांचा विचार करत नाही, मेलेल्याला कोणी वाली नाही आणि यांच्या या अधिकाऱ्यांना कुठलीही संवेदना बाकी राहिलेली नाही. त्यामुळे मला रवींद्र चौधर साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा लागेल, कारण यांनी खाके वर्दीचा चुकीचा वापर करायचा निर्णय या लोकांना मला SP Pankaj Deshmukh साहेबांना सुद्धा वॉर्न करायचं आहे. मी तुम्हाला मागे एका गोष्टीमध्ये मी पाहिलेलं आहे, तुम्ही राजकारणाचे बाहुले होऊन काम करतायत, तुम्हाला जनतेचं काय पडलेलं नाही. त्यामुळे मी या बाबतीमध्ये टोकाची लढाई लढणार आहे आणि मला याच्यामध्ये न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत यातला एकही अधिकारी आम्ही माफ करणार नाही. जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी या शिवमावळ्यांनी खांद्यावर घेतलेली आहे आणि जीवाची बाजी लावून आम्ही याच्यामध्ये पारदर्शकता आणू. आणि तुम्ही म्हणताय आचारसंहिता आहे, गाव बैठक घ्यायची नाही, कुणी बसू नका, आम्ही गुन्हे दाखल करू. काय तुमच्या सगळ्यांच्या काय घरचे काय देत काय तुम्हाला वर्दी मिळाली काय तुमच्या घरची आहे? जनतेच्या वर्दीचा तुम्ही गैरवापर करतायत आणि या शेतकऱ्यावर तुम्ही 9-9 10-10 कलम लावलेले खोटी, याच्यामध्ये मी तुमची सुद्धा सुट्टी करणार नाही. मनुष्यवधाचा गुन्हा, जीवाची बाजी लावून तुमच्या दोन्ही अधिकाऱ्यांवर, एक अमोल सातपुते आणि दुसरे म्हणजे रवींद्र त्या ठिकाणी असलेले चौधर, या दोघांवर हे गुन्हे आम्ही दाखल करायला लावू, कारण यांनी हा बनाव केलेला आहे आणि मी निषेध करतो या गोष्टीचा. तर अशा पद्धतीने आम्हाला अंधारात ठेवून लोकप्रतिनिधीची चेष्टा करताय तुम्ही, आम्हाला न सांगता गुन्हे दाखल करताय तुम्ही, कोण आहात तुम्ही, कुणाला विचारून या गोष्टी करतायत? त्यामुळे या गोष्टीची सखोल चौकशी होईल आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही न्याय निवाडा मागू आणि जनतेला न्याय मिळवून देऊ, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.